तर जय शिवराय मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्ता इथं वितरित करण्यात आलेला आहे आणि हा हप्ता पूर्णतः वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामधून बऱ्याच साऱ्या महिलांना इथं हप्ता मिळालेला नाही आहे, कारण त्या महिला इथं अपात्र ठरलेल्या आहे. तर या अपात्र महिलांचा जो काय आकडा आहे, तर तरी पण आपल्या पूर्ण राज्यामध्ये 5 लाख महिलांना इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि या महिलांना अपात्र का करण्यात आलेलं आहे, तर यामागे 7 कारणे आहेत आणि हे 7 कारणे आज आपण इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असलं प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये मित्रांनो, ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे तर या महिलांना इथून अपात्र करण्यात आलेलं आहे. म्हणजे 2.5 लाखपेक्षा जर का उत्पन्न जास्त असेल तर अपात्र आहे आणि ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे तर त्या कुटुंबातील महिला इथं पात्र आहेत. त्यासोबतच दुसरा मुद्दा असा आहे, ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत तर त्या कुटुंबातील महिलांना देखील इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. आयकरदाता म्हणजे मित्रांनो, जो टॅक्स पेयर, जे काय व्यक्ती टॅक्स भरतो, सरकारला आयकर विभागामध्ये टॅक्स दिला जातो, तर तो टॅक्स जे कुटुंबातील सदस्य टॅक्स भरत असतील तर त्या महिलांना देखील इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी असतील किंवा मग सरकारी विभागामध्ये असतील, उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतरही निवृत्तीवेतन घेत आहेत आणि तर त्यांचे जर का आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जर का जास्त असेल तर अशा बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी, तर या सर्वांना जर का यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर यांना अपात्र केलं गेलेलं आहे आणि त्यांचं उत्पन्न जर का 2.5 लाखापेक्षा कमी आहे तर या कुटुंबातील महिला देखील इथं पात्र करण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच पुढचा मुद्दा असा आहे, ज्या लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिन्याला 1500 रुपयापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील, जसे की श्रावणबाळ योजना असेल किंवा मग इतर कोणत्या ज्या काही योजना आहेत राज्य सरकारच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या, तर ज्या महिला या योजनेचा लाभ घेतात 1500 रुपयापेक्षा जास्त रक्कम असलेल्या, तर या महिलांना देखील यामधून अपात्र करण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे या गोष्टी इथं लक्षात घ्यायच्या आहेत. तर दुसरा मुद्दा असा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा खाजगी खासदार किंवा आमदार आहेत तर यांचा विषयच नाही, कारण यांना योजनेमध्ये फॉर्म भरला नाही तरी चालेल, कारण तुम्ही समजून जा पुढचं, ठीक आहे. तर या कुटुंबातील महिलांना देखील इथं अपात्र करण्यात आलेलं आहे, ठीक आहे. सोबतच पुढचा मुद्दा असा आहे सहावा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड किंवा कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत तर या कुटुंबातील महिलांना देखील इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि अखेरचा मुद्दा असा आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत चार चाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर सोडून मित्रांनो, ठीक आहे. तर त्या कुटुंबातील महिलांच्या नावा देखील इथं वगळण्यात आलेले आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये जर का कोणाच्या व्यक्तीच्या नावावरती जर चारचाकी वाहनची रजिस्ट्रेशन असेल तर त्या कुटुंबातील महिलांना देखील इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. तर या 7 गोष्टी तुम्ही इथं समजून घ्यायच्या आहे. तर त्यामुळे या महिलांना इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो या 7 गोष्टींमुळे या महिलांना इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. लगभग राज्यामध्ये मी अगोदरही सांगितले, राज्यामध्ये 5 लाख महिलांना इथं अपात्र करण्यात आलेलं आहे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून, ठीक आहे. तर जर या महिलांना जर का तुम्हाला हप्ता आलेला नसेल, कदाचित दुसऱ्याही कारण असू शकतं, तुम्हाला KYC झालं नसेल, तर सध्या तरी KYCचा एवढा प्रॉब्लेम नाही आहे. KYC केलं नाही केलं असल्या सध्या त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर का तुमचं होऊ शकतं तुमचा बँक अकाउंट नंबर वेगळा असेल, तुम्ही दिलेला वेगळा असेल, तुमच्या आधार संलग्न वेगळा असेल, तर त्यामुळे कुठेतरी तुमचा अकाउंट वेगळ्या अकाउंटवरती ते पैसे गेलेले असेल, त्या एकदा चेक करून घ्या, ठीक आहे. पण हप्ता वितरित करायला सुरुवात झालेली आहे, हप्ता लगभग वितरित झालेला आहे. जर का आला नसेल तर वेबसाईटवरती तक्रार हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही तिथं तक्रार करू शकता, ठीक आहे. तर या 7 कारणांमुळे या महिलांना इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे, ठीक आहे. भेटूया उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.